ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आजच्या कार्यक्रमामध्ये आपण जी मंत्र साधना करतो आणि त्या मंत्र साधनेतून जे आपले प्रश्न आहेत त्या प्रश्नाचं उत्तर मिळवण्याचा प्रयत्न करतो. तर तुम्हाला मी सांगू इच्छितो की तुमच्या मनामध्ये काय प्रश्न आहेत आज. आज जे काही तुमच्या मनामध्ये प्रश्न आहेत ते प्रश्न आपण घेऊया. आता बऱ्याच जणांचे आपल्याकडे आलेले प्रश्न असे प्रश्न आहेत की मी आजारातून बरा होईल का, खूप त्रास होतोय, माझं लग्न होणार आहे का या वर्षात, हा एक प्रश्न आलेला आहे. आणि मला नोकरी लागेल का, आणि यावर्षी मला संतती योग आहे का, मला संततीची खूप आता गरज आहे, कारण लग्न होऊन चार पाच वर्ष झाले तरी संतती नाही. तर असे आपल्याकडे आलेले प्रश्न आहेत, त्या प्रश्नाचे उत्तर आपण पाहूया. आणि तुमच्याही मनामध्ये काही प्रश्न असतील तर ते तुम्ही आणा मनामध्ये आणि एकाग्रता व्हा, मन स्थिर ठेवा आणि तीन वेळेस ओम नमो ओंकारेश्वर देवताय मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा असं तीन वेळेस म्हणा. मनात प्रश्न करा. आपण पहिला प्रश्न जे आपल्याकडे आलेला आहे ते आजारातून बरं होईल का त्याबद्दल बोलूया. तोपर्यंत तुम्ही तुमचे प्रश्न मनामध्ये घ्या. तर आपल्याकडे आलेल्या प्रश्नाचं उत्तर पाहूया. ओम नमो ओंकारेश्वर देवताय मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा. ओम नमो ओंकारेश्वर देवताय मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा. ओम नमो ओंकारेश्वर देवताय मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा. तर जो पहिला प्रश्न होता आपल्याकडे, मी आजारातून बरा होईल का, तर तुम्ही शंभर टक्के आजारातून बरे होणार आहात. काही काळजी करू नका, चिंता करू नका. फक्त काळजी घ्या व्यवस्थित स्वतःची, तुम्ही नक्कीच आजारातून बरे व्हाल. आता दुसरा प्रश्न आपल्याकडे आलेला आहे, माझं लग्न होणार का या वर्षात? तर आपण त्या प्रश्नाविषयी उत्तर पाहूया.
ओम नमो ओंकारेश्वर देवताय मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा. ओम नमो ओंकारेश्वर देवताय मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा. ओम नमो ओंकारेश्वर देवताय मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा. ओम नमो ओंकारेश्वर देवताय मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा. तर जी लग्नाच्या संदर्भातला जो प्रश्न आहे तर जरा अवघड वाटतंय, म्हणजे होण्याची शक्यता कमी आहे तुमची लग्न होण्याची, तरीही काळजी करू नका. ओंकारेश्वराचं स्मरण करा, मंत्र जप करा, कार्यामध्ये यश येईल. परंतु सध्या तुमच्या लग्न कार्यामध्ये व्यत्यय दाखवतोय, हं? त्याच्यामुळं थोडंसं काळजी घ्या आणि ओंकारेश्वरचं स्मरण करा. हं? तर आता तिसरा प्रश्न आहे, मला नोकरी लागेल का? हं? सरकारी नोकरी लागेल का म्हणणं आहे. आता सरकारी काय कुठलीही सांगू शकत नाही, परंतु आपण त्या प्रश्नाचं उत्तर बघूया. हं? ओम नमो ओंकारेश्वर देवताय मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा. ओम नमो ओंकारेश्वर देवताय मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा. ओम नमो ओंकारेश्वर देवताय मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा. तर तुम्हाला म्हणजे तुम्ही जो प्रश्न विचारलेला आहे नोकरीच्या संदर्भात त्याचं पण उत्तर व्यवस्थित येत नाही. मला वाटतं शक्यता कमी आहे, तरी प्रयत्न करावा. हं? ईश्वरावर जरा विश्वास ठेवा. व्यत्यय दाखवतोय, अडचणी दाखवतायत. हं? आणि शेवटचा प्रश्न आहे, हं? संततीच्या बाबतीत संतती होणार आहे का? चार पाच वर्ष झाले लग्न होऊन संतती होत नाही, यावर्षी संतती योग आहे का ते पाहायचं आपल्याला. ओम नमो ओंकारेश्वर देवताय मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा. ओम नमो ओंकारेश्वर देवताय मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा. ओम नमो ओंकारेश्वर देवताय मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा. तर ज्याने हा प्रश्न विचारलाय संततीच्या बाबतीत त्यांची इच्छा पूर्ण होणार आहे. ओंकारेश्वर देवता त्यांना आशीर्वाद देणार आहे. यावर्षी त्यांच्या घरामध्ये बाळ येणार आहे. हं? तर मंडळी, आता तुमचे बी काही मनामध्ये तुम्ही प्रश्न धरले होते, हं? ते याला लागूनच होते. तर तुमचे सार्वजनिक, आता मी शेवटचा एक प्रश्न की तुम्ही जे मनामध्ये जो प्रश्न केलेला आहे, हं? तो सफल होणार आहे का नाही ते पाहूया. हं?
ओम नमो ओंकारेश्वर देवताय मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा. ओम नमो ओंकारेश्वर देवताय मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा. ओम नमो ओंकारेश्वर देवताय मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा. ओम नमो ओंकारेश्वर देवताय मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा. ओम नमो ओंकारेश्वर देवताय मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा. ओम नमो ओंकारेश्वर. तुम्ही काही मंडळीनं तुमच्या मनामध्ये काही इच्छा धरली होती, तुमचं कार्य सफल होणार आहे का असं तुम्ही मनामध्ये काय जी धरलेलं होतं, तर असं दाखवतंय की तुमची संगत वाईट माणसाबरोबर आहे. तुमची काय जी तुम्ही मनामध्ये धरला होता ना प्रश्न, त्याच्याबद्दल बोलतोय मी. तुमची संगत मैत्री ही वाईट माणसाबरोबर आहे, वाईट व्यक्तीबरोबर आहे, त्याच्यामुळे ते कार्य होणार नाही, एवढं लक्षात ठेवा. ते मनुष्याची संगत, त्या व्यक्तीची संगत सोडा, नक्कीच ते कार्य सफल होऊ शकतो. हं? त्यासाठी ओंकारेश्वरचा जप करा, मंत्र जप करा, तुमचं कार्य होईल. नाहीतर नाही, असं तुम्ही जर ती संगत नाही सोडली तर तुमचं कार्य होणार नाही, असा हा आजचा प्रश्नाचा जे भाव आहे तो दाखवतोय. तर असो, याबरोबरच आजचा हा आपला प्रश्न उत्तराचा कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्याच्या कार्यक्रमात. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी रहा.